नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सोहम. मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी सगळे बेसिक्सबद्दल सांगितलेलं की आपण प्रोजेक्ट कसा बनवू शकतो, सिक्वेन्स काय असतं, वर्कस्पेसेस काय असतं, कुठचे पॅनल नक्की काय करतात, इम्पोर्ट कसं करायचं, फोल्डर्स काय असतं, बिन्स कसे करायचे, सिक्वेन्स कसा बनवायचा, so on and so forth. या लेक्चरमध्ये आपण ज्या काल म्हणजे लास्ट टाइम पॅनल्सबद्दल जे बोललेलो होतो त्याच्याबद्दल थोडंसं डीपमध्ये बोलणार आहोत. तर ते सगळं सुरू करण्याच्या आधी आपण आता थोडंसं रिव्हिजन करून घेऊया की मागच्या लेक्चरमध्ये काय केलेलं होतं ते, बरोबर. सर्वात पहिलं हे स्क्रीन ओपन होण्याच्या आधी तुम्हाला Adobeवरनं त्याचं सबस्क्रिप्शन विकत घ्यावं लागणार. ते विकत घेतल्यानंतर तुम्ही क्रिएटिव्ह क्लाउड डाउनलोड करू शकता. ते डाउनलोड केल्यानंतर त्या ॲप्लिकेशनमधनं तुम्हाला प्रीमियर प्रो इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही ह्याला ओपन करू शकता. मग तुमच्यासमोर ही स्क्रीन येते, बरोबर. लास्ट लेक्चरमध्ये आपण न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केलेलं. ह्याच्या केल्यानंतर इकडे आपण नाव दिलेलं माय फर्स्ट प्रोजेक्ट करून. अरे हे मी विसरलो. माय फर्स्ट प्रोजेक्ट करून आपण नाव दिलेलं आणि इथनं आपण लोकेशन सिलेक्ट केलेलं. लोकेशन म्हणजे जिथे आपल्याला हा प्रोजेक्ट सेव्ह करायचा आहे, बरोबर. लास्ट टाइम आपण हे केलेलं होतं म्हणून एक नवीन नको बनवूया, आपण आधीच्याच प्रोजेक्टवरती काम करायला चालू करू शकतो. मग न्यू प्रोजेक्टवरती आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलेलं काय करू ते, बरोबर. ओपन प्रोजेक्टच्या बटनवरती ह्या टायमाला आपण क्लिक करून बघूया. ओपन प्रोजेक्टच्या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर प्रोजेक्ट कुठचा ओपन करायचा आहे हे समजून येतं. मग ह्याच्यामध्ये आपण इथे येऊया, प्रोजेक्टच्या फोल्डरमध्ये येऊया आणि ह्याच्यावरती डबल क्लिक केल्यानंतर माझ्या आधीचा मागच्या लेक्चरचा जो प्रोजेक्ट आहे तो ओपन होऊ शकतो, बरोबर. आता सध्यासाठी मी त्याला कॅन्सल करतो. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत आहे इथनं हा दिसतोय माय फर्स्ट प्रोजेक्ट, ह्याच्यावरती मी सिंगल क्लिक केलं तरी आपला प्रोजेक्ट ओपन होऊ शकतो. आता मी त्याला ओपन करतो. हे झालं न्यू प्रोजेक्ट आणि ओपन प्रोजेक्ट जे आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलेलंच होतं. त्याच्यानंतर प्रीमियर ओपन झाल्यानंतर आपण दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण बघितलेली होती त्याला म्हणतात वर्क स्पेसेस. वर्क स्पेसेस अशी एक गोष्ट आहे ज्याच्यामुळे एका वर्कस्टेशनवरती मल्टिपल एडिटर जर काम करत असतील तर त्यांच्या सोयीच्या हिशोबाने ती लोकं विंडोजना ॲडजस्ट करू शकतात, बरोबर. लास्ट लेक्चरमध्ये आपण आपला एक स्वतःचा हे बनवलेला होता, वर्कस्पेस बनवलेला होता. त्याला जर मी क्लिक केलं तर माझ्या हिशोबाची किंवा माझ्या सोयीच्या हिशोबाने जसे पॅनल्स मला पाहिजे तसे ते सेट होऊन ऑटोमॅटिक सेव्ह झालेले आहेत प्रीमियरमध्ये. मग ह्याच्यामध्ये कोणी आलं आणि ह्याच्यामध्ये चेंजेस केले कोणी तर त्या गोष्टीचा मला एवढा प्रॉब्लेम होणार नाही, कारण माझा वर्कस्पेस आधीच सेव्ह असल्यामुळे मला काय करायचं आहे, फक्त विंडोमध्ये यायचं आहे, वर्कस्पेसमध्ये यायचं आहे आणि इथनं रिसेट टू सेव्ड लेआउट या बटनवर क्लिक केल्यानंतर जसे माझं वर्कस्पेस मी सेव्ह केलं होतं तसंच ते परत रिव्हर्ट होऊन जातं. एवढं लक्षातच असेल तुम्हाला. नवीन वर्कस्पेस जर तुम्हाला सेव्ह करायचा असेल, एक्झाम्पलसाठी मला इफेक्ट कंट्रोल्स इथे नको, राईट साईडला हवं. हा माझा नवीन वर्कस्पेस आहे असं आपण पकडूया. त्याला जर मला सेव्ह करायचं असेल तर मी इथे येतो, वर्कस्पेसमध्ये येतो आणि save as a new workspace या गोष्टीवरती क्लिक करतो. मग इथनं मी नाव देतो, सध्यासाठी याला टेम्प वर्कस्पेस असं नाव देऊया आपण. ठीक आहे. आणि ओकेच्या बटनवर क्लिक केल्यानंतर हा वर्कस्पेस आता असाच्या असा सेव्ह झालेला आहे. तो कुठे आपल्याला इथे दिसून येतो. इथे बोलण्यापेक्षा इथे सुद्धा दिसून येतो, दिसतंय. आता ह्याच्यावरती येतो आणि मी रिसेट करून ठेवतो. प्रीमियरमध्ये काम करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला शॉर्टकीज लक्षात राहणं गरजेचं आहे. कारण एडिटिंग करत असताना नो डाऊट शॉर्टकीज नाही वापरला तुम्ही तरी चालू शकतं, असं काही रूल नाही. पण जर दर एक सेकंड तुमचा वाचत असेल, एक 4 ते 5 तासाचा व्हिडिओ एडिट करत असताना, तर एक एक सेकंड करूनच तुमचा अर्धा एक तास वाचू शकतो. म्हणून मी सजेस्ट करतो की तुम्हाला ज्या टायमाला ही इथे असं शॉर्टकी दिसत असेल तर ते काय करतं हे ॲटलिस्ट एकदा ट्राय तरी करून बघा. आता माझ्या वर्कस्पेसमध्ये मी आलेलो आहे, बरोबर, आणि ह्याच्यामध्ये चेंजेस जे आपण नवीन वर्कस्पेसमध्ये करण्यासाठी चेंजेस करून ठेवलेले त्याला आपण सेव्ह केलं. आता ह्या वर्कस्पेसला रिसेट करण्यासाठी मी ऑल्ट शिफ्ट आणि 0 हे दाबल्यानंतर दिसतंय तुम्हाला आपला आता वर्कस्पेस आधीसारखं रिसेट झालेलं आहे. आता हे असं हवेत होतं, बरोबर. ह्याला मला इथे आणून सेट करायचं आहे. हे सेट केल्यानंतर मला ह्याच वर्कस्पेसमध्ये कुठच्या सोहम वर्कस्पेस जो बनवलेला आहे त्याच्यामध्येच हे चेंजेस सेव्ह करायचे आहेत. असं जर करायचं असेल तर मला विंडोमध्ये यावं लागणार, वर्कस्पेसेसमध्ये यावं लागणार आणि इथे save changes to this workspace हे जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करावं लागणार. हे केल्यानंतर जर मी आता इफेक्ट्सला चेंज करून इथे आणलं आणि ऑल्ट शिफ्ट 0 दाबलं तर माझे प्रोजेक्ट पॅनल आता इफेक्ट्सच्या बाजूला चिकटलेला आहे किंवा तो तिथे सेव्ह झालेला आहे, बरोबर. या ह्याच्यात आपण टेम्प वर्कस्पेस जो आहे त्याला डिलीट करायचा आहे. त्याला डिलीट करण्यासाठी मी एडिट वर्कस्पेसेसच्या बटनवरती एकदा क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर टेम्प वर्कस्पेसला एकदा सिलेक्ट करतो आणि ते डिलीटचं बटन क्लिक करून ओके करतो की आपला टेम्प वर्कस्पेस आता प्रीमियरमधनं पूर्ण डिलीट झालेला आहे. हे पण आपण लास्ट टाइममध्ये बघितलेलं होतं. त्यानंतर आपण बोललेलो होतो 6 ते 7 जास्तीत जास्त मेन पॅनल्सबद्दल. पहिला आहे सोर्स मॉनिटर, बरोबर. याच पॅनल्सबद्दल आपण डिटेलमध्ये ह्या लेक्चरमध्ये बोलणार आहोत, पण एक आता सध्यासाठी रिव्हिजन करतोय म्हणून आधी काय केलेलं हे सगळं आपण आता एकदा बघून घेऊया. पहिलं येतं प्रोजेक्ट पॅनल, बरोबर. प्रोजेक्ट पॅनलच्या आतमध्ये आपण आपले सगळे फाईल्स, फोटोज, व्हिडिओज, ऑडिओ ह्या सगळ्या गोष्टी अरेंज करू शकतो. अरेंज करण्यासाठी आपण फोल्डर बनवू शकतो, ज्याची आपण ह्या बटनची मदत घेऊ शकतो. ह्याला म्हणतात न्यू बिन, बरोबर. आता ह्याच्या आतमध्ये जे फाईल्स आहेत त्यांना आपण तीन वेगवेगळ्या पद्धतीने बघू शकतो. पहिला आहे फ्री फॉर्म व्ह्यू, ज्याच्यामध्ये आपण उचलून कसं हवं तसं ह्याला सेट करू शकतो. ठीक आहे, हे मी जास्त करून वापरत नाही, जसं मी तुम्हाला लास्ट लेक्चरमध्ये सांगितलेलं होतं. हे आहे आयकॉन व्ह्यू किंवा ह्याला ग्रिड व्ह्यू पण बोलू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या पॅनल्सना म्हणजे वेगवेगळ्या फोल्डर्सना वेगवेगळ्या पॅनल्समध्ये ओपन करू शकतो. आणि शेवटचं म्हणजे लिस्ट व्ह्यू. लिस्ट व्ह्यूमध्ये आपल्याला सगळ्या फाईल्सचे जेवढे आपण इम्पोर्ट केलेले आहेत त्या फाईल्सचे सगळेच्या सगळे डिटेल्स दिसून येतात, बरोबर. आता मी इम्पोर्ट बोललो, ते इम्पोर्ट करण्यासाठी किती पद्धती आहेत टोटल? लास्ट लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं, 4 वेगवेगळ्या पद्धती आहेत. पहिलं म्हणजे आपण जिथे फाईल सेव्ह केलेली आहे त्या लोकेशनला येऊया व्हिडिओजमध्ये. आता मी हे एक्स्ट्रा कॉपी करून ठेवलेत. इथनं मी डायरेक्ट ह्याला उचलतो आणि प्रीमियरच्या आतमध्ये येऊन ड्रॉप करू शकतो, बरोबर. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत आहे की मी व्हिडिओच्या फोल्डरला सिलेक्ट करतो आणि इथल्या एम्प्टी स्पेसवरती डबल क्लिक करतो की आपलं जिथनं फाईल्सना इम्पोर्ट करायचं ती लोकेशन आपण येतो आणि तिथे आल्यानंतर मी फाईल्सना सिलेक्ट करू शकतो. एक करायचे ते एक करू शकतो, सगळे करायचे तर सगळे करू शकतो. ओपन केल्यानंतर फाईल्स आपले इम्पोर्ट होऊन जाणार प्रीमियरमध्ये, बरोबर. ही झाली दुसरी पद्धत. तिसरी पद्धत आहे फाईल्सवरनं इम्पोर्टवरती यायचं. इथनं आल्यानंतर आपल्याला आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. फोल्डरमध्ये आल्यानंतर व्हिडिओजमधनं सिलेक्ट करायचं आहे. मी टेम्पररी इम्पोर्ट करून ठेवतो, नाहीतर परत मला त्या व्हिडिओच्या फोल्डरपर्यंत शोधत यावं लागेल. चौथी आणि शेवटची पद्धत म्हणजे कंट्रोल I दाबू शकतो आपण, जे इम्पोर्टचं शॉर्टकट आहे, जे तुम्हाला इथे सुद्धा दिसून येईल. दिसतंय कंट्रोल I, बरोबर. तर कंट्रोल I केल्यानंतर मला जेवढे पाहिजे तेवढे मी व्हिडिओ सिलेक्ट करतो आणि ओपन करतो. ठीक आहे, हे झाले आपले व्हिडिओ. आपल्या प्रीमियरच्या आतमध्ये त्याची एक झेरॉक्स कॉपी झाली, इम्पोर्ट झालं म्हणजे, बरोबर. आता इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला जर ह्या गोष्टीला बघायचं असेल तर बघण्यासाठी मी काय करतो, डबल क्लिक करतो. ठीक आहे, डबल क्लिक केल्यानंतर इकडनं मी त्याला स्क्रब करू शकतो. डबल क्लिक केल्यानंतर ही प्रोजेक्ट पॅनलमधली फाईल ओपन होते सोर्स मॉनिटरमध्ये. प्रोजेक्ट पॅनलमध्ये कुठचीही फाईल आपण इम्पोर्ट केलेली जी आहे त्याला बघण्यासाठी आपण सोर्स मॉनिटरमध्ये ओपन करतो. ठीक आहे, सोर्स मॉनिटरमधून जे काही आपण व्हिडिओ बघतोय त्याला आपण एडिट करण्यासाठी आपल्याला ती व्हिडिओ ड्रॅग करून ड्रॉप करावी लागते टाईमलाईनवरती. मी आधीच्या गोष्टी डिलीट करून टाकतो आणि याला थोडंसं पुढे घेतो.
तर मी काय करतो हे तुम्हाला थोड्या वेळात सांगेनच. ठीक आहे, आपण इथनंच चालू करूया. ही आहे माझी व्हिडिओ. आता ह्याला एडिट करण्यासाठी मी इथनं चालू करू शकतो. ठीक आहे, टाईमलाईनवरती आपण जे काही व्हिडिओ एडिट करणार आहोत ते आपण इथनं ॲडजस्ट करू शकतो. Let's say for example मला एवढीच व्हिडिओ हवी, मग मी एवढीच व्हिडिओ कापून ठेवू शकतो याच्यावरती, उरलेली सगळी डिलीट करून टाकू शकतो. आता ही व्हिडिओ इथनं जॉईन होते असं जर असेल एक्झाम्पलसाठी, बरोबर. मग हे जे काही मी एडिट केलेलं आहे ते आपल्याला दिसतं कुठे? ते दिसतं आपल्याला प्रोग्राम मॉनिटरमध्ये. आता हा मी ह्या वर्कस्पेसमध्ये येण्याच्या ऐवजी आपल्या एडिटिंगच्या वर्कस्पेसमध्ये येतो. एडिटिंग, हा बघा, म्हणजे आपल्या सगळ्यांना सारखंच हे दिसेल. ठीक आहे, आता इथनं जे मी एडिट केलेलं आहे ते आपल्याला आपल्या प्रोग्राम मॉनिटरमध्ये दिसायला चालू झालेलं आहे. ठीक आहे, मग हे झालं आपलं पॅनल्स. पॅनल झाल्यानंतर चौथी गोष्ट आपण काय बघितली? इम्पोर्ट्स. इम्पोर्ट बघितल्यानंतर आपण बिन्सबद्दल बोललो आणि बिन्स झाल्यानंतर शेवटची गोष्ट जी आपल्याला बघायची आहे आता, त्याला म्हणतात सिक्वेन्स. सिक्वेन्स तुम्हाला मी लास्ट लेक्चरमध्ये सांगितलेलं की आपला व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला एक कॅनव्हास बनवावं लागतं, बरोबर. ते कॅनव्हास बनवण्यासाठी आपल्याला ह्या बटनवरती क्लिक करावं लागतं आणि इथनं सिलेक्ट करावं लागतं सिक्वेन्स. ठीक आहे, लास्ट लेक्चरमध्ये आपण बनवलेला 1080pचा सिक्वेन्स, त्याला आपण हा पकडूया. ठीक आहे, मग ह्याच्यानंतर मी त्याला नाव देतो माय सेकंड सिक्वेन्स, कारण हा दुसरा सिक्वेन्स असणार आहे. आणि मी ओकेच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपला दुसरा सिक्वेन्स आता बनलेला आहे. ठीक आहे, आता सध्यासाठी मी याला क्लिक करतो आणि राईट क्लिक करून डिलीट करून टाकतो. हे झालं आपलं एकदम बेसिक जे आपण मागच्या लेक्चरमध्ये बोललेलो होतो. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथनं एक नवीन प्रीसेट, आपला प्रीसेट बोलतोय मी, एक नवीन सिक्वेन्स बनवतो 1080p 24 आणि हा वाला सिलेक्ट करतो. इथनं मी नाव देतो ह्याला माय फर्स्ट एडिट, कारण ह्या लेक्चरपासून आपण एडिटिंग करायला चालू करणार आहोत. पूर्ण फुल फ्लेज एडिटिंग करायला नाही चालू करणार आहोत, आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरू करणार आहोत सध्यासाठी. ठीक आहे, या लेक्चरमध्ये मी बोललेलो काय की आपण पॅनल्सबद्दल जास्त करून सुरुवात करणार आहोत समजण्यासाठी. तर सर्वात पहिला पॅनल जो आपण समजणार आहोत तो आहे हा प्रोजेक्ट पॅनल. ठीक आहे, मी एस्केपच्या खालचं बटन किंवा टॅबच्या वरचं बटन एकदा दाबलं, जे तुम्हाला इथे दिसून येतं हे बटन, ह्याला टिल्डे की बोलतात, जे असं स्क्विगली सारखं दिसतं ना, हे बघा, हे जर बटन मी दाबलं तर त्याच्यानंतर मी कुठच्याही पॅनलवरती जर माझा माऊस घेऊन आलो, त्याला सिलेक्ट न करता मी त्याला मोठा करू शकतो. हे आपल्याला आत्ता कामाला नाही येणार आहे, पण जेव्हा एडिट करत असू आपण त्या टायमाला आपल्याला हे थोडंफार कामाला येऊ शकतं. कधी कधी इफेक्ट कंट्रोल्समध्ये आपण ॲनिमेशन करत असलो तर त्याला मोठ्या स्क्रीनवरती बघितल्यानंतर आपल्यालाच बरं पडू शकतं.
किंवा जास्तच फाईल्स असतील तर त्याला ॲडजस्ट करण्यासाठी आपण याला मोठंसुद्धा करू शकतो. एवढं समजलं? ठीक आहे. आता मी काय करतो, प्रोजेक्ट पॅनलमध्ये व्हिडिओच्या फोल्डरला ओपन करतो. ठीक आहे. व्हिडिओच्या फोल्डरला ओपन केल्यानंतर आपण ह्याला मोठं करूया. आता दोन पद्धती आहेत. मला जर इथे बघायची असेल व्हिडिओ तर हे करण्यासाठी मी काय करतो, डबल क्लिक करतो, बरोबर. हे डबल क्लिक केल्यानंतर दिसतंय तुम्हाला ह्या फाईलचं नाव इथे आपल्याला दिसून येतंय. म्हणजे ही फाईल मी आता सोर्स मॉनिटरमध्ये ओपन करून बघत आहे, बरोबर. आता इथे आल्यानंतर ह्याच्यावरती आपण सिलेक्शन वगैरे करू शकतो. ही पुढची गोष्ट आहे. ज्या हिशोबाने मी सोर्स मॉनिटरमध्ये आता ह्या व्हिडिओला बघत आहे, तसंच जर मला प्रोजेक्ट पॅनलच्याच आतमध्ये कुठची व्हिडिओमध्ये काय आहे हे बघण्यासाठी मला काय करावं लागणार, या व्हिडिओच्या वरती क्लिक न करता फक्तच असं होवर करावं लागणार. ह्याला प्रीमियरच्या भाषेत बोलतात होवर स्क्रब. होवर स्क्रब, हे बघा, हे मी इथे लिहिलंय hover scrub, hover scrub, hover scrub. ठीक आहे. म्हणजे काय, मी माझा माऊस किंवा माऊसचं जे हे माऊस आहे, माऊसचा जो पॉइंटर आहे त्याला मी फक्त माझ्या व्हिडिओ क्लिपवरती आणतो. ते आणल्यानंतर तुम्हाला दिसतंय इथे, मी आता झूम करून दाखवतोय, इथे एक ब्लॅक कलरचा डॉट आलेला असेल. तो डॉट जसा जसा मी पुढे घेऊन जातोय तसा तसा व्हिडिओ प्ले व्हायला चालू करते. मी त्याच्यावरती ना क्लिक केलंय ना मी त्याच्यावरती काही केलंय, फक्त त्याला माऊस घेऊन आलोय आणि त्याला थोडं थोडं करून पुढे घेतोय, त्याच्यामुळे तो व्हिडिओ प्ले व्हायला चालू झालेला आहे. ठीक आहे. ही गोष्ट आपल्याकडे ज्या टायमाला असे 100, 150, 400, 500 व्हिडिओज असतात ना, त्या टायमाला हे कामाला येतं फक्त शोधण्यासाठी की कुठची व्हिडिओ मला इथे ॲडजस्ट करायची टाईमलाईनवरती एडिट करत असताना. ही जाम पुढची गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगतोय, पण ही तुम्ही लक्षात ठेवलं तर अजून चांगलं पडू शकतं. ठीक आहे. आता आपण दुसरा पॅनल जो बोलणार आहोत ह्याच्या आतमधले सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी, म्हणजे अजून आहेत ना गोष्टी, नाही असं नाही, राईट क्लिक करून आपण नवीन इथल्या पण गोष्टी आहेत, पण त्या आत्ता सध्यासाठी काही गरजेच्या नाही आहेत समजायला. पुढे जसं आपण एडिट करायला चालू करणार आहोत ना, ज्या टायमाला आपण कलर ग्रेडिंगला येणार किंवा टायटल वगैरे बनवायला चालू करणार, त्या टायमाला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कामाच्या येऊ शकतात. कुठच्या, ह्या न्यू आयटमच्या आतमधल्या. ठीक आहे. आता सध्यासाठी मी व्हिडिओच्या फोल्डरमध्ये येतो आणि पहिल्या व्हिडिओला डबल क्लिक करतो. तुम्हाला सगळ्यांना समजलेलं असेल आता की डबल क्लिक केल्यानंतर आपण जी फाईल आता ओपन केलेली आहे ती आपण सोर्स मॉनिटरमध्ये ओपन करून बघायला चालू करू शकतो. ठीक आहे. मी आता काय करतो, सोर्स मॉनिटरवरती माझा माऊस घेऊन येतो आणि एस्केपच्या खालचं बटन टिल्डे की त्याला एकदा क्लिक करतो, म्हणजे हे फुल स्क्रीन होऊन जातं. ठीक आहे.
आता ही स्क्रीन आणि ही स्क्रीन दोन्ही पण सारखेच दिसत असतील तुम्हाला, बरोबर? ह्याला म्हणतात सोर्स मॉनिटर, हा आहे प्रोग्राम मॉनिटर. फरक ह्या दोघांमध्ये फक्त एकच आहे जो तुम्हाला लक्षात ठेवला पाहिजे, तो आहे ह्याला आपण बघण्यासाठी प्रोजेक्ट पॅनलमधून फाईल ओपन करून बघतो. ह्याच्यामध्ये जे आपल्याला डिस्प्ले होतं ते आपण जे एडिट करत असतो ते आपल्याला प्रोग्राम मॉनिटरमध्ये दिसत असतं. ठीक आहे. सोर्स मॉनिटरमधलं आपल्याला आता बटणं समजायचे. हे आहे प्लेचं बटन, हे सगळ्यांनाच माहिती असेल. स्पेसबार जेव्हा तुम्ही दाबता त्या टायमाला आपलं प्ले व्हायला व्हिडिओ चालू होऊन जाते. तसंच परत मी एकदा स्पेस दाबलं तर हे जे प्लेचं बटन आहे ते स्टॉप पण होऊन जातं. समजतंय? हे एकदम सोपं आहे, ह्याच्यात काय एकदम मी वेगळं काही सांगत नाहीये. दुसरी गोष्ट, ह्याच्या आजूबाजूचे बटन आहेत त्याला आपण एक फ्रेमने व्हिडिओला पुढे किंवा मागे घेऊन जाऊ शकतो. आता तुम्हाला इथे टाइम कोड दिसत असेल, बरोबर? मी त्याला याला झूम करतो. हा जो आहे एकदम पहिला, त्याला म्हणतात तासाचा इंडिकेटर. इंडिकेटर पकडूया आपण, टायमर. हा आहे तास, हे आहेत मिनिटं, हे आहेत सेकंद आणि ह्याला म्हणतात फ्रेम. ठीक आहे. आता आपण जी सिक्वेन्स बनवलेली आहे ती आहे 25 फ्रेम पर सेकंडची, बरोबर? आपण आता सिक्वेन्सच्या सेटिंग्समध्ये बघूया. 24 फ्रेम्स पर सेकंडची आहे, 25 नाही आहे, बरोबर? मग ज्या फ्रेम रेटवरती आपण आता ह्या व्हिडिओला किती फ्रेम रेटवरती शूट केलेलं आहे हे बघण्यासाठी मी काय करतो, लिस्ट व्ह्यूमध्ये येतो आणि इथे आपल्याला फ्रेम रेट दिसून येतोय, बरोबर? 50 फ्रेम रेटला मी ह्याला शूट केलेलं होतं, जेव्हा शूट केलेलं होतं तेव्हा, बरोबर? एक फ्रेम मागे केल्यानंतर तुम्हाला 50 फ्रेम रेटच्या हिशोबाने इथे 49 दिसलं पाहिजे. दिसतंय? मी ह्या बटनच्या मदतीने एक एक फ्रेम मागे येऊ शकतो. हे एक एक फ्रेम कशाला कामाला येणार आहे ते जास्त करून आपल्याला जेव्हा व्हिडिओला रोटोस्कोप करायचं असेल, रोटोस्कोप म्हणजे त्या सब्जेक्टला, आता आपल्या सब्जेक्ट म्हणजे कोण आहेत, इथे माझे वडील आहेत, बरोबर? त्यांना जर मला कट करून त्यांच्या बॅकग्राऊंडपासून सेपरेट करायचं असेल तर मला काय करावं लागणार, मला फ्रेम बाय फ्रेम त्यांना कट करावं लागणार इथे. हे करणं आत्ताच्या टायमाला गरजेचं नाहीये, पण आधीच्या टायमाला जेव्हा AIचे टूल्स आलेले नव्हते किंवा ऑटोमॅटिक रोटोस्कोपिंग व्हायची नाही, तर जास्त करून आपल्याला फ्रेम बाय फ्रेम ते काढावं लागायचं. ठीक आहे. हे बटन आपल्याला कामाला कधी येतं, ज्या टायमाला आपल्याला रोटोस्कोप करायचं असेल किंवा आपल्या सब्जेक्टला बॅकग्राऊंडपासून काढून टाकायचं असेल. एवढं समजलं? मस्त. हे दोन बटन मी त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगतो. आता सोर्स मॉनिटरबद्दलचा सर्वात महत्त्वाचा फायदा जो आहे ना, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. आता एक्झाम्पलसाठी ही व्हिडिओ किती लांब आहे, तर 1 मिनिटं आणि 33 सेकंद लांब ही व्हिडिओ आहे, बरोबर? ह्याच्यातलं माझा जो डिरेक्टर आहे त्यांनी मला सांगितलं की तुला सुरुवातीच्या 10व्या सेकंदापासून ही व्हिडिओ चालू करायची आहे.
10व्या सेकंदापासून ही व्हिडिओ चालू झाली पाहिजे आणि 30व्या सेकंदाला, कधी 30व्या सेकंदाला ही व्हिडिओ एवढीच वापरायची आहे. पुढचं 10व्या सेकंदाच्या आधीचा व्हिडिओ आपल्याला गरजेचा नाहीये आणि 30 सेकंदाच्या पुढचा व्हिडिओ, 30च्या ऐवजी आपण चला 50 सेकंद पकडूया. ठीक आहे. 50 सेकंद म्हणजे इथपासनं पुढपर्यंतचा व्हिडिओ आपल्याला कामाचाच नाहीये. हे कोणी सांगितलं आपल्याला? डिरेक्टरने सांगितलं असं आपण पकडूया. ठीक आहे. मग त्यांनी जे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत ते करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार? इकडनं ही व्हिडिओ इथे आणावी लागणार, बरोबर. इथनं मी ही व्हिडिओ इथे घेऊन येतो, हे कीप एक्झिस्टिंग सेटिंग्स करतो. इथनं मी 10 सेकंदाला येतो. मी ह्याचा पण सांगेन तुम्हाला, आता सध्यासाठी काही विचार करायची गरज नाहीये. इथनं मी या दोघांना सिलेक्ट करतो, कट करतो आणि मी परत 50 सेकंदाला जातो आणि दोन्ही व्हिडिओजना कट करतो. मग काय करायचं आहे मला? इथनं डिलीट करायचं आहे, इथनं डिलीट करायचं आहे आणि ह्याला मागे घेऊन जायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपले क्लिक्स भरपूर वाढले किंवा स्टेप्स भरपूर वाढले असं आपण पकडू शकतो. ठीक आहे. मग ते स्टेप्स कमी करण्यासाठी प्रीमियरने काय केले, हे आधीपासून चालू आहे. आपण एका व्हिडिओला इन आणि आउट पॉईंट देऊ शकतो. इन आणि आउट पॉईंट म्हणजे आपल्या व्हिडिओची सुरुवात कुठनं झाली पाहिजे हे आपण ठरवतो आणि आउट पॉईंट म्हणजे आपली व्हिडिओची शेवट कुठे झाली पाहिजे हे आपण ठरवतो. आता मी 50व्या सेकंदावरती आहे, बरोबर. डिरेक्टरने आपल्याला सांगितलेलं आहे की 50व्या सेकंदला तुझी व्हिडिओ इथे संपली पाहिजे. ते संपवण्यासाठी मला काय करावं लागणार, हे दोन बटणं गरजेची आहेत. हे दिसतंय, ह्याला काय लिहिलेलं आहे, मार्क आउट. म्हणजे हा काय झाला आपला आउट पॉईंट. ह्याची शॉर्टकी काय आहे, ओ. ठीक आहे. मी माझ्या कीबोर्डवरती ओ प्रेस करतो. दिसतंय तुम्हाला इथपासनं, सुरुवातीपासनं इथपर्यंत एक सिलेक्शन झालेलं आहे. ते सिलेक्शन झाल्यामुळे आता आपल्याला समजतं की आपला व्हिडिओची एंड, व्हिडिओचा शेवट आपला 50व्या सेकंदापासनंच, 50व्या सेकंदालाच झालेला आहे. ठीक आहे. मग मी काय करतो, 50व्या सेकंदाच्या ऐवजी 10व्या सेकंदाला येतो. डिरेक्टरने आपल्याला सांगितलेलं आहे की 10व्या सेकंदापासनं तुमची व्हिडिओ चालू झाली पाहिजे, बरोबर. मग ती चालू करण्यासाठी मी काय करतो, ह्या बटनवरती क्लिक करू शकतो किंवा इथे तुम्हाला शॉर्टकट पण दिसत असेल, आय लिहिलेलं आहे, बरोबर. आय म्हणजे इन आणि ओ म्हणजे आउट. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण केलेलं काय आहे की आपल्या व्हिडिओमध्ये ना एक छोटंसं सिलेक्शन केलेलं आहे. हा पूर्ण व्हिडिओ आपला 1 मिनिटं काय, 1 मिनिट हा, सध्यासाठी मी कॅन्सल करतो. 1 मिनिटं 30 सेकंदाचा व्हिडिओ होता, बरोबर. 10व्या सेकंदाला आपण त्याच्यावरती एक इन पॉइंट टाकतो आणि 50व्या सेकंदावरती एक त्याच्यावरती नाही, 50व्या सेकंदावरती एक आउट पॉईंट टाकतो. त्याच्यामुळे झालं काय की आपण आपल्या व्हिडिओला कापून टाकलेला नाहीये, त्या व्हिडिओच्या वरती एक छोटंसं सिलेक्शन केलेलं आहे इन आणि आउट पॉईंटची मदत घेऊन. म्हणजे ज्या टायमाला आपण सोर्स मॉनिटरमधनं ती ड्रॅग करून टाईमलाईनवरती आणणार, त्या टायमाला आपली फक्त 10 सेकंदापासून 50 सेकंदापर्यंतचीच व्हिडिओ टाईमलाईनवरती येते. म्हणजे आपल्याला त्याला कट वगैरे करायची काही गरज नाही पडत. आता तुम्हाला समजते थोडं इन आणि आउट पॉईंटमुळे काय होतं? आपण आपल्या प्रोजेक्ट पॅनलमधनं घेतलेल्या व्हिडिओला एक सिलेक्शन करूनच डायरेक्ट टाईमलाईनवरती एडिट करायला आणू शकतो. हे आपल्याला चला कामाचं कुठे आहे, तर कामाचं कधी असणार हे? एक्झाम्पलसाठी मी समजा लग्नाचा व्हिडिओ एडिट करत असेल आणि अंतरपाटाचा सीन असा असेल असं आपण एक्झाम्पलसाठी पकडूया, ठीक आहे. मग त्या अंतरपाटाच्या सीनमध्ये काहीचा सुरुवातीचा पोर्शन आहे ज्याच्यामध्ये मी कॅमेरा उचलतानाचा शॉट घेतलेला असेल, किंवा चला असं आपण पकडूया, अंतरपाटाच्या टायमाला अंतरपाट खाली गेला, नवरीने नवऱ्याच्या ह्याच्यात हार घातला गळ्यात आणि नवऱ्याने नवरीच्या ह्याच्यात हार घातला की व्हिडिओ आपली संपली. मग मी काय केलं, हातातनं कॅमेरा खाली घेऊन आलो. आता व्हिडिओमध्ये कॅमेरा वर घेऊन जाताना पण दिसतंय, खाली घेऊन येताना पण दिसतंय. ह्या गरजेच्या नाही आहेत आपल्याला लग्नामध्ये एडिट करत असताना, बरोबर. मग मी काय केलं, एक्झाम्पलसाठी समजा इथपासनं इथपर्यंत मी कॅमेरा वरच घेऊन जात होतो, 20 सेकंद वरच नेतो असं आपण पकडूया, ठीक आहे. मग एक 20व्या सेकंदाला असं आपण समजलं की इथपासनं माझा कॅमेरा आता स्टेबल झालाय, वर मला घालण्याचा शॉट असा चालू झाला, अंतरपाट खाली करून घेतायत हे आपल्याला 20व्या सेकंदापासून समजतं. आणि तो शॉट संपतो कुठे आपला, चला 1 सेकंद, 1 मिनिटं 10 सेकंदाला हा शॉट संपला असं आपण पकडूया. उरलेले जे काय आहे त्याच्यामध्ये मी कॅमेरा खालीच घेऊन येतोय. मग मला काय करायचंय, ओ दाबायचंय. मग इथपासनं कसली अंतरपाट खाली घेऊन गेले ते, इथनं इथपर्यंत त्यांनी ते नवऱ्याने नवरीच्या गळ्यात हार टाकला, इथे नवरीने नवऱ्याच्या गळ्यात हार टाकला, इथे ती दोघं खुश झाली आणि मी कॅमेरा खाली घ्यायला इथे चालू झालो, बरोबर. मग ही माझी टोटल व्हिडिओची टाइम ड्युरेशन किती आहे, 50 सेकंदाची. हे आपल्याला इन आणि आउटच्या ड्युरेशनमुळे समजून येतं. आता ह्याला मी उचलून इथे ड्रॅग अँड ड्रॉप केला की आपल्याला समजून येतं की आपली तेवढाच पोर्शनचं सिलेक्शन झालेलं आहे, ठीक आहे. हे झालं सोर्स मॉनिटरचं. अजून दोन बटणं ज्याच्याबद्दल आपल्याला असं गरजेचं नाही बोलू शकत, पण ती बटणं कामाची आहेत असंच आपण बोलू शकतो. काय कधी कधी आपला इन पॉईंट कुठे आहे हे समजण्यासाठी आपल्याला ह्या बटनांची गरज लागू शकते. गो टू इन पॉईंट बोलतात ह्याला. ह्याला क्लिक केल्यानंतर आपण इन पॉईंटच्या वरती जातो, ठीक आहे. तसंच दुसऱ्या साईडचा आहे गो टू आउट पॉईंट. ह्याला क्लिक केल्यानंतर आपण आउट पॉईंटला जातो.
आता ही सगळी बटणं जी तुम्हाला इथे दिसतात तीच तुम्हाला इथे सुद्धा दिसत असतील. नो डाऊट इथे 2-3 गोष्टी तुम्हाला एक्स्ट्रा दिसत असतील. थांबा, मी याला नंतर काढून टाकतो. सोर्स मॉनिटर आणि प्रोग्राम मॉनिटरमधली बटणं सारखी जरी असली तरी त्यांच्या दोघांचं पण काम वेगवेगळं असतं. आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तुम्हाला या एपिसोडमध्ये समजलेलं आहे की सोर्स मॉनिटरमधनं आपण एका व्हिडिओची सिलेक्शन कशी करू शकतो, बरोबर? आता तुमचं काम आहे की सोर्स मॉनिटरमधनं सिलेक्शन करून तुम्हाला ती क्लिप टाईमलाईनवरती आणायची आणि असं तुम्ही 5-6 वेळा करून बघा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रोग्राम मॉनिटर आणि टाईमलाईन काय करतं हे बघून घेऊया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.